रात्र सत्ताविसावी उदार पितृ हृदय आमच्या घरात त्यावेळी गाय व्याली होती गायीच्या दुधाचा खरवस घरी केला होता आईला माझी आठवण येत होती मला खरवस फार आवडत असे मी लहान होतो तेव्हा गवळबाडीची राधा गवळण माझ्यासाठी तिच्या घरी खरवस असला तर घेऊन येत असे ती राधा गवळण पुढे लवकरच मेली श्यामला खरवस पाठवला असता कोणी येणारे जाणारे असते तर आई वडिलांना म्हणाली वडील म्हणाले कोणी येणारे जाणारे कशाला मीच घेऊन जातो घरच्या गाईच्या चिकाचा खरवस आनंद होईल उद्या पहाटे उठून मीच घेऊन जाईल परंतु कशात देशील त्या शेराच्या भांड्यात करून देईन ते भांडेच घट्ट खरवसाने भरलेले घेऊन जावे आई म्हणाली आईने सुंदर खरवस तयार केला खरवसाची ती बोगणी घेऊन वडील पायी पायी दापोलीत जायला निघाले शाळेला मधली सुट्टी झाली होती कोंडलेली पाखरे बाहेर उठून आली होती कोंडलेली वासरे बाहेर मोकळी हिंडत होती शाळेच्या आजूबाजूच खूपच झाडी होती कलमी आंब्याच्या झाडाला फार खालपासून फांद्या फुटतात त्या खालच्या फांद्या जणू जमनीला लागतात भूमातेला मिठी मारित असतात मधल्या सुट्टीत पारंब्याचा खेळ आंब्याच्या झाडावर मुलं खेळत असत जणू ती वांद्रेच बनत व भराभर उड्या मारीत मुले इकडे तिकडे भटकत होती कोणी घरून आणलेले फराळाचे खात होती कोणी झाडावर बसून गात होती कोणी फांदीवर बसून झोके घेत होती कोणी खेळत होती कोणी झाडाखाली रेळली होती कोणी वाचित होती तर कोणी वर्गातच बसून राहिली होती मी व माझे मित्र एका झाडाखाली बसले होतो आम्ही भेंड्या लावित होतो मला पुष्कळ कविता पाठ येत होत्या जवळजवळ सारे नवीन नवनीत मला पाठ होते संस्कृत स्रोते गंगालहरी महिन्म वगैरे येत होती शिवाय मला कविता करण्याचा नाद होता ओव्या तर भराभरा करता येत असत ओवी अभंग दिंडी साकी यासारखी सोपी वृत्ते क्वचितच असतील ती अभिजात मराठी वृत्ते आहेत मी एका बाजूस एकटा व बाकी सारी मुले दुसऱ्या बाजूस तरी मी त्यांच्यावर भेंड्या लावीत असे मला मुले थट्टेने बालकवी असे म्हणत आम्ही भेंड्या लावण्याच्या भरात होतो इतक्यात काही मुले श्याम अरे श्याम अशी हाक मारत आली त्यातील एक जण मला म्हणाला श्याम अरे कुणीतरी तुला शोधित आहे आमचा श्याम कोठे आहे अशी चौकशी करीत आहे इतक्यात माझे वडील माझा शोध करीत माझ्याजवळ येऊन ठेपलेही मी विचारले भाऊ इकडे कशाला आलात आता आमची घंटा होईल मी घरी भेटलो असतो वडिलांसो तो कसा तरी गबाळ्यासारखा केलेला पोशाख पाहून मला लाज वाटत होती इंग्रजी शिकणाऱ्या मुलात मी वावरत होतो जरी कशाला मला महत्त्व कळू लागले नव्हते तरी झकपक पोषकाचे कळू लागले होते सहा कोस चालून आलेल्या पित्याचे प्रेम मला दिसले नाही मी आंधळा झालो होतो शिक्षणाने हृदयाचा विकास होण्याऐवजी संकोचच होत होता शिक्षणाने अंतर्दृष्टी येण्याऐवजी हो अधिकच बहिर्दृष्टी मी करू लागलो होतो वस्तूच्या अंतरंगात जाण्यास शिक्षकाने तयार करण्या होण्याऐवजी वस्तूंच्या बाह्य रंगरूपावर भुलू लागलं होतं जे शिक्षण मनुष्याला इतरांच्या हृदयात नेत नाही इतरांच्या हृदय मंदिरातील सत्यसृष्टी दाखवित नाही ते शिक्षण नव्हे शिक्षणाने मला प्रत्येक वस्तू प्रत्येक व्यक्ती म्हणजे ज्ञानमंदिर वाटले पाहिजे या सर्व बाह्य आकाराच्या आत जी दिव्य व भव्य सृष्टी असते तिचे दर्शन मला झाले पाहिजे ते जोपर्यंत होत नाही अंदुकही होत नाही तोपर्यंत घेतलेले शिक्षण व्यर्थ समजावे हृदयाचा विकास ही एक अतिमत्वाची जीवनाला सुंदरता व कोमलता आणणारी वस्तू आहे सहा कोस वडील चालून आले का आले तो खरवस ती एक खरवसाची वडी मुलाला देण्यासाठी किती प्रेम त्या प्रेमाला कष्टही आनंदरूपच वाटत होते खरे प्रेम तेच ज्याला अनंत कष्ट हाल व आपली आपत्ती सुंदर आणि मधुर वाटत हे दिसले हे असले दिव्य प्रेम मला लहानपणी मिळाले होते आज मी माझ्या आई बापाच्या त्या प्रेमातही दोष पाहिन त्यांनी स्वतःच्या गावातील एखाद्या गरीबाच्या मुलाला खरवच दिला असता तर एखाद्या हरिजणाच्या मुलाला दिलं असता तर शेजारची मुले श्यामचीच रुपये यांना का न वाटावी तमक्या आकाराचा अमक्या रंगाचा अमक्या नावाचा असा विशिष्ट मातीचा एक गोळा का परंतु ही थोर दृष्टी एकदम येत नाही मनुष्य हळूहळू वाढत जातो आसक्तीमय जीवनातून निरासक्त जीवनाकडे वळतो माझे आईबाप मला अपरंपार प्रेम पाजित होते परंतु थोडे तरी प्रेम मला आज देता येत आहे माझ्यामधील प्रेमळपणाचे बी त्यावेळेस पेरले जात होते त्याच बीजाचा हा अंकुर आहे मला नकलत, ही नकलत, माजे माजे न कळत त्यांनीही नकळत माझे आईबाप माझ्या जीवनात माझ्या हृदयातील बागेत कोमल व प्रेमेळ भावनांची रोपे लाभित होते म्हणून आज माझ्या जीवनात थोडा आनंद आहे थोडा सुगंध आहे ओसाड नाही वृक्ष भगभगीत नाही मुले मला हसतील ते का तुझे वडील काय फेटा बांधला आहे काय तो कोट असे म्हणून मला चिडवतील ह्याचेच मला वाईट वाटत होते वडिलांच्या हृदयाकडे मी पाहत नव्हतो माझीच मला काळजी होती माझ्यात प्रतिष्ठेच्या पूजेला मी विचार करीत होतो आपण सारेजण अहम वेद असतो आपण द्विवेदी नाही त्रिवेदी नाही चतुर्वेदी नाही आपण सारे एकवेदी आहोत व त्या वेदाचे नाव आहे अहम अहम सारखा आपलाच विचार आपण करीत असतो आपला मान आपले सुख आपली आढ्यता आपली अभ्रू सारे आपलेच आपणास म्हणूनच मोठे होता येत नाही जो स्वतः शिकत नाही तो काय प्रेम करणार वडील म्हणाले श्याम तुझ्या आईने तुला खरवस पाठवला आहे तुझ्यासाठी मी घेऊन आलो आहे तो तू तु, व तुझे मित्र खा बोगणी परत द्या त्यांनी खरवसाची बोगणी माझे जवळ दिली इतर मुले माझ्याकडे पाहून फिदी फिदी हसत होती मी शरमलो होतो माझे वडील पुन्हा म्हणाले श्याम अरे बघत काय बसलास टाक उरकून लाजायला काय झाले या रे मुलांना तुम्हीही खा श्यामला एकट्याने खायला लाज वाटत असेल एकट्याने नाही तरी नयेच खाऊ चार द्यावे इतर निघून माझे मित्र फक्त राहिले एक धीट मित्र पुढे आला त्याने भांड्याचे फडके सोडले ये रे श्याम या रे आपण फत्ता करू फडशा पाडू असे तो ते म्हणाले आम्ही सारे खरवसावर घसरलो माझे वडील बाजू जरा पडले होते ते दमून आले होते त्यांनी खरवस घेतला नाही आम्ही देत होतो तर म्हणाले तुम्हीच खा मुलांनीच खाण्यात गंमत आहे आम्ही सारा खरवस खाऊन टाकला फारच सुंदर झाला होता थकलेल्या वडिलांचा जरा डोळा लागला होता इतक्यात घन गन, घन गन, घंटा झाली वडील एकदम जागे झाले ते म्हणाले झाला रे खाऊन अन ते भांडे मी नदीवर घासून घेईन ते भांडे मी तसेच त्यांच्या जवळ दिले वडील जावेयास निघाले ते म्हणाले अभ्यास नीट हो प्रकृती जप गाईचे वासरू चांगले आहे पाडा झाला आहे असे म्हणून ते गेले आम्ही शाळेत गेलो मला माझी शरम वाटत होती अशा प्रेमळ आई बापांचा मी कृतज्ञ मुलगा आहे असं माझ्या मनात येत होते गोष्ट तर होऊन गेली परंतु रुखरुख लागून राहिली सहा खोस केवळ खरवसाची वाटी घेऊन येणारे वडील व त्यांना पाठवणारी माझी आई या दोघांच्या प्रेमाचे अनंत ऋण कसे फेडणार माझ्या शेकडो बहिणी भावनांना भावांना जर मी असेच निरपेक्ष प्रेम देईन तर त्यानेच थोडे अरुणी होता येईल एरवी नाही